निमित्ताने कीर्तन करावं, बरोबर? नाहीतर कीर्तन असतं वास्तू शांतीचं आणि त्या ठिकाणी जर आपण अभंग घेतला, जाळून या संसार बैसल अंगणी, चालेल का? म्हणून ऐका, दत्त भगवंताची सुंदर अशी कथा आहे. अत्री मुनी, अत्री ऋषी यांची पत्नी, काय होतं बरं त्यांचं नाव? काय होतं? सती अनुसया माता. अनुसया माता अनुसया माता इतकी पतिव्रता होती, इतकी पतिव्रता होती की तशी अजूनपर्यंत होऊन गेल्या नाही. ब्रह्मा, विष्णू, महेश तिघा देवांच्या पत्न्या एका ठिकाणी गप्पा करत होत्या. गप्पा करत असताना त्यांची चर्चा चालू होती की जगामध्ये सगळ्यात पतिव्रता स्त्री जर कोणी असेल तर फक्त आपण तिघी. महादेवाची पत्नी पार्वती माता, भगवान विष्णूंची पत्नी लक्ष्मी माता आणि भगवान ब्रह्मदेव यांची पत्नी ज्ञानाची देवी म्हणजेच सरस्वती माता. तिघा देवींमध्ये वाद चालू होते. एक म्हणायची मी सगळ्यात श्रेष्ठ आहे, दुसरी म्हणायची मी सगळ्यात श्रेष्ठ आहे. कारण बाबा महिला मंडळीची भांडण कोणी मोडू शकत नाही. तेवढ्यात त्या ठिकाणी नारद प्रभू आले. नारदाचं काम काय असतं बरं? इकडची काडी तिकडे मारायची आणि तिकडची पिन इकडे मारायची. नारद मुनी गेले, नारायण नारायण या पुढे या. नारद प्रभू आले तर इथं नाही तिथं. नारद प्रभू आले आणि म्हणू लागले की काय झालं माता, काय चर्चा चालू आहे तुमची? त्यावेळेस झालेली सर्व घटना नारायण प्रभूंना सांगितली. पण नारद मुनींचं कामच काय आहे? इकडचा चेंडू तिकडं आणि तिकडचा चेंडू इकडं. सांगितलं, म्हणले माता तुम्हाला राग येईल का? आता लक्ष्मी माता म्हणू लागली, नाही नारदा, मला काही राग येणार नाही. ऐका ना माता, या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ प्रतिव्रता जर कोणी असेल तर पृथ्वी लोकामध्ये अत्री मुनींची पत्नी सती अनुसया माता. आता हे ऐकून मावशी सुनंदाताई श्रेष्ठ आहे म्हणून आशाताईला किती राग येईल बरं? इथल्या नाही बरं, इथे कोणाचंच नाव घेणार नाही मी. मला प्रत्येकाचं नाव माहितीच आहे, पण मी कोणाचं नाव घेणार, कारण घेतलं तर मला इथे रात्र काढायची आहे. ऐका, त्या ठिकाणी हा सर्व वाद त्या ठिकाणी महादेवाकडे, विष्णूंकडे आणि ब्रह्मदेवाजवळ गेला. ब्रह्मदेवाला सांगितलं की तुम्ही जाऊन पृथ्वी लोकामध्ये जाऊन ही सती अनुसया कोण हिची परीक्षा घ्या. महिला मंडळीचा शब्द दिला म्हणजे पुरुष मंडळीला खाली मान घालून ऐकावं लागतं, कारण जर ऐकलं नाही तर भाकर भेटणार नाही. आता तिघ देवता एकत्रित जमले. नारायण प्रभूंनी विचार घेतला की माझ्या पत्नीने मला पृथ्वीवर जाऊन अनुसयाची परीक्षा घ्यायला सांगितली आहे. महादेवानेही तेच उत्तर दिलं, ब्रह्मदेवानेही तेच उत्तर दिलं. तिघचे तिघ देवता तिथून निघाले, तुमच्या खेडेगावपर्यंत आले.
आले का? दिसतंय का तुम्हाला? हा, मग इथं आले नाही. तिघच्या तिघ देवता त्या ठिकाणी परीक्षा घेण्यासाठी आले. कारण माणसाची परीक्षा व्हायला हवी जीवनामध्ये. जोपर्यंत माणसाची परीक्षा होत नाही ना तोपर्यंत माणूस वर, वरती येत नाही. म्हणून ज्याच्यावर संकट आलं ना त्याने आनंदाने संकट स्वीकारावं. कारण रात्र झाली की दिवस येतो, दिवस झाला की रात्र होते. एका क्षणाला जर दुःख आलं तर दुसऱ्या क्षणाला सुख येणार असतं. म्हणून दुःख आलं म्हणून दुःखी व्हायचं नाही. त्या ठिकाणी अनुसया माता जवळ गेले. आता देव एवढे चतुर आहेत ना, देवासारखं चतुर जगामध्ये कुणी नाही. हरी चतुरा तो
चतुरा तू शिरोमणी, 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 चतुरा तू शिरोमणी. हे गुणलावण्याची खाणी, गुणलावण्याची खाणी, चतुरा तू शिरोमणी, चतुरा तू शिरोमणी.
देव हा चतुर आहे बर का. देव ज्याला कळाला त्याला मिळत नाही, पण ज्याला मिळतो त्याला सुद्धा देव कळत नाही. आता तिघच्या तिघ देवता आले, तिघच्या तिघ देवता आले आणि सोबत त्या ठिकाणी दगड आणि सुकलेली निंबाची पानं घेऊन आले. कारण त्यांना काय करायची होती बरं? अनुसया मातेची काय घ्यायची होती? परीक्षा घ्यायची होती. कारण त्यांनी ऐकलं होतं की त्या घरून कुणीही बिना अन्न खाण्याचं बाहेर जात नाही. आता हे तिघे गेले त्या ठिकाणी अनुसया माता जवळ गेले, ब्राह्मणाचं रूप घेऊन गेले. कशाचं रूप घेऊन गेले? ब्राह्मणाचं रूप घेऊन गेले. गेले अनुसया माता जवळ आणि म्हणतात की माता, काय म्हणतात? माता म्हणतात, माता आम्हाला त्या ठिकाणी भोजन करायचं आहे, पण जे साहित्य आम्ही आणलं आहे त्याच साहित्यामधलं आम्हाला भोजन करायचं आहे. आता अनुसया माताने त्यांना घरात बोलवलं. त्या ठिकाणी खाली बसवलं त्यांना घरामध्ये, खाली बसवलं आणि जे काही त्यांनी आणलेलं होतं म्हणजेच दगड आणि सुकलेली निंबाची पानं, कारण त्यांना परीक्षाच घ्यायची होती, देवच होते ते. अनुसया माताने ते त्यांच्याकडनं घेतलं आणि सांगितलं की महाराजजी, मी तुमच्यासाठी स्वयंपाक बनवून आणते, तुम्ही या ठिकाणी आराम करा. अनुसया माता गेली. अनुसया माता पतिव्रता होती बरं का. अत्रे मुनींची पत्नी काय होती? पतिव्रता होती. देवाची आराधना करायला सुरुवात केली, देवाची प्रार्थना करायला सुरुवात केली आणि त्या त्या दगडाचं आणि त्या सुकलेल्या पानांचं काय तयार झालं बरं?